पुन्हा त्यावेळेस तुम्हाला आठवीत बसता येणार नाही. बसता येईल का? नाही बसता येत. तेव्हा नववीत बसता येणार नाही, दहावीत बसता येणार नाही. आणि म्हणून विद्यार्थी हा आत्ताच असतो. आणि म्हणून एवढी मोठी संधी आहे. हे बघा, प्रत्येक माणसाला संधी मिळतच असते. पण ही संधी कशी आहे? ही संधी तुमच्या घरावर येते, ती टकटक करते, परत जाते, पुन्हा टकटक करते, परत जाते, पुन्हा टकटक करते, परत जाते. जर तुम्ही दरवाजा काढला नाही तर ही संधी पुन्हा तुमच्याकडे येत नाही. दरवाजा काढणे म्हणजे काय? आपल्या मेंदूचं आवरण काढून आपल्या मेंदूला अभ्यासाला लावणे म्हणजे दरवाजा काढणे. पण आपलं काय झालं असतं, आपण तो दरवाजा उघडतच नाही. आपला दरवाजा बंद असतो. का? एकदा घरी गेलं की घरी वायफाय असतो, मग तो वायफाय घ्यायचा, बाजूला जायचं आणि जे कसल्याच कामाचे नाहीत अशा मित्रांना व्हॉट्सअप करत राहायचं. मला सांगा, मित्रांना व्हॉट्सअप केल्यानंतर झालेले फायदे एक जणांनी उठून सांगावे मला, आहेत का काय फायदे? काहीच नाही. वेळ वाया, टाइम वाया, सगळं व्यर्थ, आणि पुन्हा शेवटी भांडणं. आणि म्हणून आपल्याकडे आज हा जो मोबाईल नावाचा माणूस आहे यांनी आपल्याला खूप मोठ्या अडचणीत आणलाय. आणि यामुळे अभ्यास होत नाही, डोळे कोरडे पडतात, डोकं दुखायला लागतं, पण आपण तो मोबाईल वापरतोच. मला असं वाटतं की ही खूप चुकीची गोष्ट सध्या होत आहे. आणि म्हणून आपण मोबाईल निश्चित वापरा, पण आपला अभ्यास झाला त्यानंतर वापरा. अभ्यास होईपर्यंत मोबाईलच्या मागे लागू नका. अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. ते केल्याने आपलं यश येणार आहे. कारण आठवीमध्ये आहात, नववीत जाल, नववीतलं दहावीत जाल, दहावीला बोर्ड आहे. बोर्डामध्ये पर्सेंटेज तुम्हाला कमी मिळालं आणि will power चांगली असेल तर विशेष काही फरक पडत नाही. आजच एका मनोज शर्मा नावाच्या IPS अधिकाऱ्याचं छापून आलंय पेपरला. काय छापलंय? तो दहावीमध्ये 35% मार्कांनी पास झाला, PUC first इयरमध्ये नापास झाला. नापास झाल्यानंतर त्यांनी काय ठरवावं? नाही, मला आता IPS व्हायचंय. मला सांगा, दहावीमध्ये कमी मार्कांनी पास होणारा, PUC first इयरला नापास होणारा मुलगा होऊ शकतो का IPS? होऊ शकत नाही. पण त्यांनी असं विलपावर ठरवली की नाही, मला व्हायचं आहे. का व्हायचं आहे? कारण वर्गात सर्वजण त्याला काय नापास झाला म्हणजे सगळे चिडवायला लागले वर्गामध्ये. मग त्यांनी ठरवलं नाही, मी आता अभ्यास करणार. पहा, त्या माणसाने पुढच्या 2 वर्षामध्ये म्हणजे PUC first year झाल्यानंतर 2-3 वर्षात BA केलं, जाऊन दिल्लीला राहिले, UPSCची एक्झाम दिली, IPS झाले, आता नाशिकचे कमिशनर आहेत आपले. काय झालं होतं? 10वीत मार्क नाहीत, PUC first year नापास. आता काय आहेत? IPS officer, commissioner. का झाले? एकच गोष्ट, दुसरी काही गोष्ट नाही, will power. त्यांचं नाव मनोज शर्मा आहे, कधी भेटलं तर भेटा. Will power. म्हणून आपल्याकडे जर इच्छाशक्ती असेल तर आपण काहीही करू शकतो. आपला मेंदू 40%वालाचा मेंदू आणि 100%वालाचा मेंदू सारखाच असतो, फक्त तो वापरला गेला नाही. नाही वापरल्यामुळे, कारण आपण कसं आहे, आपण खूप काळजीपूर्वक या गोष्टी करत नाही. आणि मग जेव्हा आपलं एखादं BA होतं, ग्रॅज्युएट होतो, त्यावेळेस म्हणतो आता नोकरी नाही, काय करतो मग? कारण नोकरी नाहीच आहे. आज सरकारी नोकऱ्या नाही आहेत, कमी झाल्या आहेत, लोकसंख्या भरमसाठ वाढली आहे. तर मग काय केलं पाहिजे? असं शिक्षण घ्या की ज्यामुळे दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागणार नाही. म्हणजे तसं कुठलंही टेक्निकल शिक्षण घ्या की ज्यामुळे तुम्हाला नोकरी मागायची गरज नाही. आणि समजा ते नको असेल, अधिकारी व्हायचं आहे, तर इच्छाशक्तीने अभ्यास करा. कारण MPSC मध्ये डेप्युटी कलेक्टर होता येतं, तिकडे जाऊन तुम्हाला IAS IPS होता येतं, निश्चित होता येतं. पण कधी होता येतं? इतरापेक्षा जास्त अभ्यास केला जातो. कॉम्पिटिशन आहे ना, कॉम्पिटिशन आहे, आणि या कॉम्पिटिशनमध्ये चांगले मार्क्स पडले, येस हमखास आहे. पण आपल्याकडे तसं होतं का? कॉम्पिटिशन आपण करतो का? करत नाही. आता तुमच्यामध्ये बरेचसे आई वडील पॅरेंट आले आहेत, तर त्यांना मला सांगायचं आहे की माझे आता वडील माझे आता परवाच वारले, आई ही माझ्या पहिल्या दिवसापासून शिक्षणात मला मदत करायची. आई शिकलेली नाही आहे, वडील पण शिकलेले नाही आहेत, घरात मी पहिला शिकलो. आणि तिला नेहमी असं वाटायचं माझ्या आईला की हा शिकला पाहिजे. पण माझ्या आई आणि वडिलांनी मी काय व्हावं हे मला कधीच नाही सांगितलं, कारण त्यांना कळतच नव्हतं काय झालं पाहिजे ते. आणि म्हणून त्यामुळे कसं झालं की मला असं वाटलं की नाही, माझ्या आईवडिलांसाठी मी शिकलं पाहिजे. माझ्या दोन बहिणी एक भाऊ शिकलेला नाही आहे, पण माझा एक भाऊ शिकला, त्याचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, विठ्ठल, तो चांगलं भाषण करतो. तो माझी सुधारित आवृत्ती आहे, लहान आहे माझ्यापेक्षा. तर त्याला मी इथे आल्यास सांगितलं MCS plastic कर, नाराज झाला माझ्यावर. आता तो लातूरमध्ये आहे, MCS plastic केल्यानंतर तिथं तो मोठा दवाखाना चालवतो. पण त्याला मी पहिलीत घातलंच नाही, दुसरीत घातलं, कारण मोठा झाला होता तेव्हा मी MBBSला लागल्यास दोन बहिणी एक भाऊ मी शिकवला, बाकीच्यांना शिकवता आलं नाही, शक्य नव्हतं त्यावेळेस. पण शिक्षण एक अशी गोष्ट आहे की जे तुम्हाला मोठं करतं, आणि ते कसलं शिक्षण की त्यामध्ये तुम्ही लक्ष देऊन शिकलं पाहिजे. पण आपल्याकडे सिरियसनेस नावाची गोष्ट आपल्या येते कधी, जेव्हा आपलं कळतं की आता आपलं काही नाही आहे, म्हणजे आता आपण आई वडिलावर, भावावर किंवा बहिणीवर अवलंबून आहोत, तेव्हा असं वाटतं की आता आपण काय करायचं, दुसऱ्याच्या ह्याच्याकडे बघायचं. मग पुढे चालून मग माणूस व्यसनाधीन होतो. पण आताचा हा जो गोल्डन पिरियड आहे, 8वी ते BA किंवा 8वी ते 12वी, हा गोल्डन पिरियड आहे, तुमच्या आयुष्याचा गोल्डन पिरियड आहे, पुन्हा येणार नाही. तर या पिरियडमध्ये जर आपण वेळ दिला, खेळायचं तुम्हाला निश्चित खेळा. जेव्हा तुम्ही SSC व्हाल, MBBSला लागलात, काय काम आहे, खेळा. इंजिनिअरला लागलात, खेळा. पण तुमचं आधी ध्येय ठेवा, कुठलंही एक ध्येय ठेवा. असं नाही की तुम्ही हे झालं पाहिजे, शिक्षक झालं तरी चालतंय किंवा आर्टिस्ट झालं तरी चालतं. आणि आईवडिलांना मला तेच सांगायचं होतं की माझ्याकडे मी एक गोष्ट पाहतो की आईवडील MBBSला मुलगा जावा यासाठी फार प्रयत्न करतात. का? कारण ते स्वतः MBBS झालेले नसतात, त्यांच्या अपेक्षा राहिलेल्या असतात आणि मग मुलांनी असं व्हावं. माझी तुमच्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मुलासाठी वेळ द्या. आपण सर्वजण मुलासाठी वेळ द्या. आपल्याकडे काय झालंय, नवरा आणि बायको दोघेही काम करतात, त्यामुळे मुलाला कोण सांभाळतं? आया सांभाळते, तिचा IQ त्याला येतो. आणि म्हणून आपण जर वेळ दिला थोडा वेळ, कारण घरी आलं तुम्ही नोकरी करून की पुन्हा तुम्ही फोनवर बसता, बाहेरच्या लोकांना बोलत बसता, त्यापेक्षा घरामध्ये 2 तास सगळ्यांचे फोन बंद करा. कुटुंब नावाची गोष्ट पुन्हा अंमलात आणा. आपला मुलगा आहे त्याच्याकडे बघा, मुलगी आहे त्याच्याकडे बघा, घरच्या सगळ्या लोकांशी बोला आणि 2 तास त्याने अभ्यास किती केला आहे हे विचारा, अभ्यास घ्या. असं केल्याने आणि त्याला जे व्हायचंय त्याची इच्छा काय आहे हे पहा. आपला मुलगा आणि मुलगी हे आपले मित्र असले पाहिजे आणि ते असतील तर मग सांगतील मला हे व्हायचं आहे, मला हे व्हायचंय. माझा मुलगा आहे तो डोळ्याचा डॉक्टर झाला, त्या मी सांगितलं तू ISC परीक्षा दे. त्यांनी मला SMS टाकला, पप्पा मला IAS व्हायचं नाही आहे. मी म्हणलं दे परीक्षा. 1 महिना तयारी करून परीक्षा दिली, प्री ॲन्युअलला पास झाला, म्हणजे प्रिलिम असते त्यांची. मग त्याच्यानंतरची मेन परीक्षा असते, त्यांनी मला टाकलं की मला नको आहे, मला डॉक्टर व्हायचं. आणि तो त्याची जी इच्छा होती तो झाला. मी त्यांना सांगितलं हो होऊन जातो, जे व्हायचं ते हो. म्हणजे जर तुम्ही त्याला फ्रीडम दिलं तर मुलगा यशस्वी होतोच, पण आपण तसं करत नाही. आणि मला असं वाटतं की मुलांना फ्रीडम द्या, पण मुलांचं इन्क्लिनेशन बघा, त्यांना कुठे जायचं आहे हे पहा. आणि तसं तुम्ही पाहिलं तर यश हमखास येतं. तुम्हाला जे मी सांगत होतो, शिक्षणाला काही वय नसतं. मी जेव्हा मुंबईत आलो तर तुम्ही आता जी माझी भाषा बघताय ती लातूरची भाषा आहे, मुंबईची नाही. इथं आल्यानंतर मग मी जेव्हा प्रोफेसर होतो, जेव्हा बोलायला लागलो, आमच्या गावाकडे असं गाढव मूर्ख वगैरे साधं साधं म्हणतात, ते काही शिव्या नसतात. इथले लोक सगळे चिडायला लागले माझ्यावर.
ते कुलकर्णी नावाचे सर होते, इंडो अमेरिकन क्लासेस होते बघा, तिथे असायचे ते. तर त्यांचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं तर बॉम्बे हॉस्पिटलला, दुसऱ्याचं करण्यासाठी ते माझ्याकडे आले. डोळ्याचं ऑपरेशन कसं आहे, डोळ्यात जो लेन्स बसतो तो जर बरोबर बसला तर चांगलं. तर बॉम्बे हॉस्पिटलचं केलेलं जे होतं त्यात लेन्स टाकला होता, पण माझे विद्यार्थी बघतात सर्व, त्यांनी तपासून त्या लेन्सची पावर काढली, मी टाकलं डोळ्यामध्ये लेन्स, तो चांगला बसला. आणि मग त्यांना जास्त दिसायला लागलं. ते म्हणले ह्याला मी 60,000 दिले, ह्याने कमी दिसतं, मग याला तर 4,000 लागले, पण ह्याने चांगलं दिसतं, तुझा हात फार चांगला आहे. मला thank you. नाही म्हणाले, पण मुंबईत आलायस, मग तुझी भाषा थोडी बदलली पाहिजे. म्हणजे काय, 39 वर्ष वय होतं माझं, मी किडनी बदलण्यासाठी मुंबईत आलो. मला काय मुंबईला यायचं नव्हतं, माझ्या दोन्ही किडनी खराब झाल्या होत्या, त्याच्यासाठी मी आलो होतो. माझ्या आईने मला किडनी दिली. माझी आई आता 86 वर्षाची आहे. आई आणि वडील हे 3 महिने झोपले नव्हते, कारण मी आजारी होतो. आणि त्यावेळेस स्कोपी नसायचं, जसं आता सांगितलं ह्याच्यामध्ये की स्कोपी नव्हती तेव्हा, तर बेंबीपासनं ते पाठीपर्यंत असं कापावं लागायचं आणि त्याच्यातनं ती किडनी काढायची. तर माझ्या आईला डॉक्टर चिब्बर म्हणाले की हिंदीमध्ये की हम तुम्हाला किडनी निकालने वाले आहे. तिला कुठे हिंदी येणार आहे? ती म्हणली काढ, पण मला भूल दे म्हणली, आणि भुलतच ठेव. मग समज म्हणली पहिली नाही बसली दुसरी घे, पण माझं पोरगं वाचलं पाहिजे. कोण म्हणू शकतं हे? आई. तिने मला किडनी दिली. तर त्यावेळेस पूर्ण तिला 166 टाके बसले होते. दुसऱ्या दिवशी ती मला बघायला आली. काय बघायला आली? मग खरं सांगते डॉक्टर का नाही सांगत? गावाकडची माणसं खोटं तर नाही सांगत डॉक्टर जिवंत आहे म्हणून, मेला तर नाही तात्या. आणि ती मला बघायला आली, मला काय तिला भेटता येत नव्हतं. काचेच्या त्या रूममधून मी असा हात केला आणि माझ्या आईला अतिशय आनंद झाला की माझा मुलगा जिवंत आहे. आणि तिला कधी असं वाटलं नाही की मला एवढं काही झालं आहे. तर त्यासाठी मी मुंबईत आलो होतो. आणि त्याच काळात मी ऑपरेशन केल्यास हे कुलकर्णी सर म्हणले आता तू क्लासेस जॉईन करायचे. तुम्हाला माहीत आहे मास्तर किती खतरनाक असतात, तुम्हाला येतात, शिकवतात ना मास्तर. आणि मला त्याने ट्युशन लावलं, वय वर्ष 39, एक डिक्शनरी देऊन टाकली, ऑक्सफोर्डची डिक्शनरी, ही पाठ करायची म्हणे सगळी. कशी पाठ करायची? प्रोनाऊन्सिएशन पाठ करायला लावले मला. मला इंग्रजी माझं शिक्षण इंग्रजी झालं हो. मग त्यांनी काय शिकवलं मला? Walking talking English. मला मुंबईत आलायस तू, इथं मुंबईत असं नाही चालत, याला घाटी बनते. आणि मग ते घाटी म्हणलं नाही पाहिजे, तुला वॉकिंग टॉकिंग इंग्लिश आली पाहिजे. आता तुम्ही काही बरेचसे कॉन्व्हेंटचे असाल, कॉन्व्हेंटचे किती लोक आहेत तुमच्यामध्ये? हात वर करा. हां, आता तुमची माफी मागून जे कॉन्व्हेंटचे लोक आहेत, तर मला त्यांनी काय शिकवलं? आता मराठीमध्ये शिकलेले मराठी मीडियमचे किती आहेत? हात वर करा. मराठी मीडियम ओके, कमी आहेत फार. मुंबईत मराठी मीडियम फार कमी आहे. आपण कसा विचार करतो?
की तुझं नाव काय, आधी मराठीत मग इंग्रजीत म्हणतो what is your name, आहे ना, कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे. मग आता मला माहीत नाही, बरोबर आहे, म्हणजे I don't know, म्हणजे आधी मला माहीत नाही मनात म्हणायचं आणि मग I don't know बाहेर म्हणायचं, असं ते सगळं मराठीची गडबड असते. पण मला त्यांनी काय शिकवलं की मी I don't know म्हणायचं नाही, असं नाही म्हणायचं, मग I don't know असं हलायचं, I don't know, इथं थोडं हलायचं, डोंट असं, इकडे थोडं हलायचं, इथं थोडं हलायचं, डोंट असं म्हणायचं, थोडे खोबेवर करायचे. शिकून टाकले त्यांनी मला. का आपण म्हणतो ना फोनवर या, ते बघते का तुम्हाला, पण या असं. मग ती सगळी भाषा त्यांनी मला शिकवली. आणि मग जेव्हा पेशंट यायचा त्याला मराठीत बोललं ना, अरे याला काही समजत नाही काय की, मग त्याला एकतर गुजरातीत बोलावं लागतं किंवा हिंदीत किंवा इंग्रजीत. मग मी हळूहळू त्यांना इंग्रजीत बोलायला सुरू केलं की पेशंट यायला लागले माझ्याकडे. मुंबईमध्ये अशी कठीण अडचण आहे. मग आता कुठलंही बोललं ते येतात, पण जसा देश तसा वेश हा करावाच लागतो. आणि मग मुंबईत आलं तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे, चांगली आली पाहिजे, पण तुमची मातृभाषाही तुम्हाला आली पाहिजे. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून आपलं करिअर करत असताना ज्ञान हे आपल्या मातृभाषेत मिळतं ज्ञान, पण ते इंग्रजीमध्ये खूप साठवलं आहे. आणि म्हणून बरेचसे शब्द समजत नसतील तर त्याचं मराठीमध्ये रूपांतर करा, काय आहे पहा आणि इंग्रजीत पाठ करा, यश नक्की येतं. पण मला असं वाटतं की हे सगळं करण्यासाठी आपण त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आणि फक्त एकच गोष्ट आपण लक्षात ठेवा की आपण इच्छाशक्ती बाळगली हे होऊ शकतं. आणि मग इच्छाशक्ती बाळगत असताना आपण सगळ्यांनी थोडं फोन दूर ठेवा, अभ्यास चांगला करा आणि केला तर यश येतच. दुसरी गोष्ट काय आज सांगतो, आपल्याकडे आज पाहतो आपण मुलांचं जे वजन आहे ते खूप वाढायला लागलंय. का वाढतंय? कमी वयामध्ये हार्ट अटॅक यायला लागलेत. का होतंय? Junk food. आपल्याकडे आपण <coughs> जंक फूड आपलं नाही आहे, हे परदेशामधलं आहे. आपलं शरीर या फूडला साथ देत नाही आणि म्हणून कमी वयामध्ये हार्ट अटॅक. तुम्हाला सांगतो उदाहरण, माझ्याकडे एक प्लंब म्हणजे तुमच्या भाषेतला आता, तो एक मुलगा जे जेच्या ओपीडीमध्ये कॅज्युअलिटीत आजीबाईला घेऊन आला. ते मला अंकल माय ग्रँडमदर. म्हणलं ठीक आहे. ॲडमिट केलं, तिला गॅस्ट्रोएंटरायटिस झाला होता आणि मी आपलं कटिंग करायला गेलो, रविवार होता. तिकडून आलो, बघा जे जेच्या कॅज्युअलिटीत आहे मुलगा आणि तो मला सांगतो, त्याच्या आईवडील काश्मीरला गेले ते फिरायला. तो मला सांगतो अंकल चेस्ट पेन. म्हणलं चेस्ट पेन? म्हणलं टेक हिम. त्याला घेतलं मी तिथे ECG काढली, तोपर्यंत ECG सरळ आली, हृदय बंद पडलं होतं. आम्ही खूप प्रयत्न केले पण ECG नाही झालं. आईवडील जेव्हा आले काश्मीरहून, त्यांनी सांगितलं गेल्या 8 वर्षामध्ये यांनी घरामध्ये काही खाल्लंच नाही, पाणी पिलं नाही, कोक पितो कोक.
कोक पितो आणि बाहेरचं घरी जरी जेवला तरी बाहेरचं मागूनच खातो. Pizza, burger, mutton fry, chicken fry, मच्छी फ्राय. आणि त्याचं कोलेस्ट्रॉल केलं आम्ही, 1600 आलं, 1600. त्याच्यामुळं हार्ट अटॅक आला आणि एक्सपायर झाला तो. कमी वयामध्ये गेला तो. का गेला? Junk food. बाबांनो, जंक फूड नक्की खा आठवड्यातनं एकदा. ते खाल्ल्याने फार फायदे निश्चित होत नाहीत. आणि म्हणून आपण ते खाल्लं नाही पाहिजे, घरच्यांनीही खाल्लं नाही पाहिजे. त्याची एक मी म्हण तयार केली आहे, तुम्हाला सांगतो. ती म्हण अशी आहे की जंक फूड जे आहे ते सगळे फ्राईड आहेत ना, त्यांचं नाव ठेवलं मी पिझ्झा आणि बर्गर. सगळे फ्राईड पदार्थ खा, पिझ्झा आणि बर्गर, आणि व्हा आजाराने जर्जर. म्हणजे तुम्ही जर पिझ्झा बर्गर खाल्ले तर आजाराने जर्जर. मग काय केलं पाहिजे? ते पलीकडचे जे महाराज आहेत त्यांचं म्हणणं असतं तसं सांगतो, खा भाकरी आणि भाजी, खा भाकरी आणि भाजी, तुकोबाची आहे ना, खा भाकरी आणि भाजी, जगा होईतो आजोबा आणि आजी. तर तुम्हाला आयुष्य मिळणार आहे जर तुम्ही भाकरी भाजी खाल्ली तर. तिथे तुम्ही लावा ना, नवऱ्याला काम लावा, स्वयंपाक करायला लावा, चालेल, पण भाकरी भाजी खा. हॉटेलमध्ये जाऊन आपण खातो तर ते नाही नेलं समजा नवऱ्याने हॉटेलला, काय चेंगट आहे नवरा, अरे पण तिथं विष आहे, तुम्ही लवकर मरणार आहात. त्यामुळे फार वेळा आपण हॉटेलिंग करणं, मुलांना अशा प्रकारचं खाऊ घालणं हे फार धोकादायक आहे. तर त्याच्यापासून आपण टाळलं पाहिजे, म्हणजे हार्ट अटॅक येणार नाही. बरेच जण लोक मला विचारतात आया की लेकराचे डोळे तेजाळले पाहिजे. आता मला सांगा, तेजाळले पाहिजे म्हणजे काय? हे बघा, लेकराच्या डोळ्यात काजळ घातल्याने डोळे तेजाळत नाहीत, त्याच्यामुळे डोळे खराब होतात. पण डोळे पाहत नाहीत आपलं, ते फोटो काढतात, जसं कॅमेरा आहे ना, फोटो काढतात, विश्लेषण मेंदू करतो. इथून इथपर्यंत घेऊन जायचं काम अजीवनसत्व करत असतं. आणि म्हणून जर अजीवनसत्व मुबलक प्रमाणात आपल्या शरीरात असेल, आपले डोळे तेजाळतात. मग ते कशात असतं? ते असतं गाजर, पपई आणि शेवग्याची शेंग, याच्यामध्ये हे असतं मुबलक प्रमाणामध्ये. जर आपण आपल्या मुलांना गाजर, पपई, शेवग्याची शेंग दिली तर आपले डोळे जन्मभर ताजे तवाने राहतात. पण समजा मी असंच सांगितलं तर पुढच्या वेळेस अरुण सर मला म्हणतील, साहेब तुमचं भाषण चुकलं का? आता काय सांगितलं मी? गाजर. घरी गेलं की लेकराला गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, गाजराचा रस, गाजराची भाजी, फुकते असं गाजराचं. कारण आपण महाराष्ट्रीयन माणसाचं ठरलेलं आहे सगळ्या गोष्टीचा अतिरेक करायचा, अतिरेक. आणि म्हणून गाजर नीट लक्षात ठेवा आज्यानो, आईनो, बहिणानो, बहिणीनो, गाजर एक छोटं आठवड्यातनं एकदा, पपई सगळी माती मारू नका, एक फोड आठवड्यातनं एकदा, आणि शेवग्याची एक शेंग चावून खाल्ली तर आपले डोळे चांगले राहतात. दुसरी गोष्ट आहे मोबाईल. लहान बाळाला जर मोबाईल दिला तर आपला लहान बाळ याला चष्म्याचा नंबर लागतो मोठा, स्पाझम होतो. 6 वर्षानंतर मोबाईल द्या. आज आपल्याकडे काम असतं, लेकरू रडलं मोबाईल, काम करायचं असेल मोबाईल, लेकरू जेवत नसेल मोबाईल.
पण ते जवळ धरल्यामुळे डोळे कोरडे होतात आणि चष्म्याचा नंबर लागतो. आणि म्हणून मोबाईल कमी वापरा. इव्हन आईवडिलांना सांगायचं आहे की आपल्या मित्रांना मोबाईलवर बोलत असताना अंधारात बोलू नका. आपल्याकडे काय झालं, बेडरूममध्ये गेलं की नवऱ्याला सोडून बायको आणि बायकोला सोडून नवरा आपलं बोलत राहतात बाहेर. पण ते अंधारामध्ये केल्याने एक डोळा, आपल्या डोळ्याची नजर कमी होते. जे काही करायचे उजेडात करा, अंधारात करू नका. तसे केल्याने त्याचे तोटे होतात. आणखी एक गोष्ट मी तुमच्या सगळ्यात पाहिली, ती मला फार काही आवडली नाही. ती अशी आहे की तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवता, बरोबर आहे? टाळी कोण वाजवतो? हात वाजवतात टाळी? सांगा मला. नाही, कारण हाताला कोणतरी सांगतं ना टाळी वाजवायला. कोण सांगतं? मेंदू, बरोबर आहे? तर टाळी वाजवत असताना तुमच्याकडे एक काही लोक बघितले मी अशी टाळी वाजवतात, ती वाजते का नाही माहीत नाही, पण अशी काही जण अशी वाजवतात, ती वाजते का नाही माहीत नाही, आणि काही जण अशी वाजवतात. हे बघा, हा आयुष्याचा खेळ आहे. जे खाली टाळी वाजवतो, तर पुन्हा एकदा बघा, तुम्ही स्वतःला आठवा, जो खाली टाळी वाजवतो तो 60% कधीच क्रॉस करत नाही, तो 60% कधीच क्रॉस करत नाही. जो मध्ये टाळी वाजवतो तो 60 ते 85 मध्ये राहतो, 85 कधीच क्रॉस करत नाही. पण जो वर टाळी वाजवतो तो 85 क्रॉस करतो. का? इच्छाशक्ती आहे. आणि म्हणून एकदा सरांच्यासाठी, अरुण सरांसाठी हात वर करून जोरात टाळ्या वाजवा, जोरात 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 वाजवा, जोरात.